नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात सध्या आपण आहोत आणि आपण पाहू शकतो वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतूक विभागाच्या माध्यमातून स्टेशन परिसरामध्ये टायर किलर जे आहे ते लावण्यात आलेले आहेत. प्रायोगिक तत्वावरती आपण बघू शकतो हे टायर किलर जे आहे ते ठाणे शहरात जे आहे ते लावण्यात आलेले आहे. आणि सर्वप्रथम आपण बघू शकतो ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पंजाब नॅशनल बँकेच्या अगदी समोरच हे टायर किलर जे आहे ते लावण्यात आलेले आहे. त्यामुळे कुठेतरी ठाणे शहरात होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती कमी होण्यासाठी जे विरुद्ध दिशेने वाहनधारक, बेशिस्त वाहनधारक वाहनं नेत असतात त्यांना आळा बसण्यासाठी आपण बघू शकतो हा प्रयोग जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि याच विषयी आपल्याला माहिती देण्यासाठी वाहतूक विभागाच्या पोलीस निरीक्षक रोहिणी सोनार मॅडम आपल्यासोबत जोडले, आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. मॅम, शहरामध्ये टायर किलर बसविण्यात आलेले, कुठेतरी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी हा प्रयत्न जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात येतो, कसं पाहता?
बरोबर आहे. आपलं ठाणे आयुक्तालयात पहिल्यांदाच टी एम सीच्या साहाय्याने आपण असे टायर किलर बसवत आहोत.
हो प्रवीण सर.
बऱ्याचदा आपण बघतो की वर्दळीच्या काळामध्ये केवळ एक दोन नो एंट्री किंवा रॉंग साईड आलेल्या गाड्यांमुळे मोठ्या प्रमाणात अपघात होतात. शिवाय एकेरी मार्गाने जाणारे जे वाहन आहेत तर त्यांचा वेग कमी होतो, ट्रॅफिक किंवा वाहतूकही जाम होत असते. अशा प्रकारचे टायर किलर बसवून आपण नागरिकांमध्ये जर प्रसारमाध्यमाद्वारे माहिती दिली तर रॉंग साईड जाणारे जे वाहन आहे त्यांनाही कळेल की अशा प्रकारे जर ते रॉंग साईड गेले तर त्यांचे टायर जे आहेत ते डॅमेज होणार आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच नागरिकांना फायदा होणार आहे. याच्यामुळे school buses, P M T buses तसेच रोजचे चाकरमानी जे आहेत ते आपल्या घरी पोहोचण्यासाठी जो वेळ लागतो, शिवाय ॲम्ब्युलन्स आहेत, ही जी वाहने आहेत एकेरी मार्गाने योग्य दिशेने जात आहे तर त्यांचा वेग वाढणार आहे आणि आपल्या वाहतुकीचे जो काही ठिकाणी जाम होण्याचे प्रश्न निर्माण होतात ते देखील कमी होणार आहे.
रोहिणी मॅम, शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढते, वाहनांची संख्या वाढते, अशातच घोडबंदर रोड असेल, अनेक परिसरातही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. बरेचदा विरुद्ध दिशेने जे वाहन बेशिस्त वाहनधारक आहेत ते गाड्या टाकतात. अशा ठिकाणी आपण अशा प्रकारचे टायर किलर आपण लावणार आहोत का?
बरोबर आहे. आपण ठाणे स्टेशन ते घोडबंदर रोड या ठिकाणी अनेक ठिकाणचे जे रॉंग साईड किंवा नो एंट्रीचे आहेत असे जागा आहे आयडेंटिफाय केलेले आहेत आणि नजीकच्या काळात असे टायर किलर त्या ठिकाणी आपण बसवणार आहोत.
प्रवीण सर, एक सुंदर असा प्रयोग करण्यात आलेला आहे, कुठेतरी बेशिस्त वाहनधारक आहे त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात आला.
कारण रिक्षा चालक भरपूर प्रमाणामध्ये विरुद्ध दिशेने येत असतात, त्याच्यामुळं वाहतुकीची कोंडी होत असते. कधी कधी तर ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी सुद्धा मार्ग नसतो. कधी मुलांना परीक्षा असते त्यावेळेस त्यांना परीक्षेला जाण्यासाठी सुद्धा वेळ लागतो आणि जे बेशिस्त वाहन चालक आहेत त्यांना शिस्त लागावी. कुठेतरी ठाण्यामध्ये आगळा वेगळा हा एक उपक्रम आम्ही व टी एम सी राबवत आहोत.
नक्कीच आपण पाहिलं वाहतूक विभागाच्या माध्यमातून हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो राबविण्यात आलेला आहे. जे बेशिस्त वाहनधारक आहेत ज्यांच्यामुळे वाहतूक कोंडी होत असेल त्यांना शिस्त लागण्यासाठी वाहतूक विभागाच्या माध्यमातून प्रायोगिक तत्वावरती आपण बघू शकतो ही संकल्पना जी आहे ती राबविण्यात आलेली आहे. ज्या गाड्या इथून जातील आपण बघू शकतो जो जे वाहनधारक इथून व्यवस्थित जात आहेत त्यांना इथून व्यवस्थित जात आहेत, परंतु जर एखाद्याने विरुद्ध दिशेने इथून गाडी नेण्याचा प्रयत्न केला तर त्याचा टायर फुटू शकतो, पंक्चर होऊ शकतो. आणि याच अनुषंगाने ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातली ही वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाहतूक विभागाच्या माध्यमातून प्रायोगिक तत्वावरती ही संकल्पना जी आहे ती राबविण्यात आलेली आहे. आणि शहरातली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिका असेल, वाहतूक विभाग असेल, सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही खूप सुंदर अशी संकल्पना जी आहे ती आपल्या ठाणे शहरात प्रायोगिक तत्वावरती आता सर्वप्रथम राबवलेली आपल्याला पाहायला मिळते. टायर्स आपण बघू शकतो आता इथून जे टायर्स या टायर किलर्स वरून जात आहेत तिथे टायर आल्याच्या नंतर कशा प्रकारे हे जे समोर आपल्याला किलर्स टायर किलर्स पाहायला मिळत आहेत ते कसे खाली झोपले जातात आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जर एखादा बेशिस्त वाहनधारक येथून विरुद्ध दिशेने आला तर अक्षरशः त्याचा टायर फुटू शकतो. याची टोक आपण जर पाहिली तर प्रचंड तीव्र अशी या टायर किलर्सची टोक आपल्याला पाहायला मिळते, जेणेकरून बेशिस्त वाहनधारक येथून वाहन नेऊ नये या अनुषंगाने वाहतूक विभागाच्या माध्यमातून ही सुंदर अशी जी आहे ती संकल्पना राबविण्यात आलेली आहे. आणि आपण पाहू शकतो वाहनधारकही ठाणेकरही या सुंदर अशा संकल्पनेचं स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि यामुळे कुठेतरी याला शिस्त लागेल आपल्याला पाहायला मिळते. समोरच्या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं हे टायर किलर जे आहे ते शहरात बसविण्यात आलेले आहेत आणि ही प्रायोगिक तत्वावरती सुरुवात आता ठाणे शहरात करण्यात आलेली आहे. हा जर प्रयोग यशस्वी झाला तर ठाणे शहरात ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते आणि बऱ्याच ठिकाणी अनेक वाहनधारक विरुद्ध दिशेने गाड्या नेतात आणि हीच वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि जे बेशिस्त वाहनधारक आहेत त्यांना शिस्त लावण्यासाठी वाहतूक विभागाच्या माध्यमातून हा प्रयोग जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकतो जर एखादा वाहनधारक बेशिस्त पद्धतीने इथून त्याने विरुद्ध दिशेने जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांना हा चाप बसू शकतो, चोप बसू शकतो आणि शहरातली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावरती आपण बघू शकतो सर्वप्रथम ही संकल्पना जी आहे ती ठाणे वाहतूक विभागाने ठाणे शहरात आता राबवलेली आहे आणि ही जर यशस्वी झाली तर ठाणे शहरातील ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण होते अशा प्रत्येक ठिकाणी भविष्यात असे टायर किलर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतील. ठाणे रेल्वे स्टेशन परिसर अत्यंत गजबजलेला हा परिसर आहे. रोज लाखो वाहनधारक ठाणेकर येथून प्रवास करत असतात आणि अशातच आपल्याला माहिती आहे की संध्याकाळच्या वेळी जर ठाणे स्टेशनला यायचं म्हटलं तर चारदा पाचदा विचार करावा लागतो. एवढी वाहतूक कोंडी आपल्याला ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पाहायला मिळत असते आणि अशातच ही वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी जे बेशिस्त वाहनधारक ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये विरुद्ध दिशेने गाड्या नेतात त्यांना चोप बसण्यासाठी आपण बघू शकतो ही संकल्पना जी आहे ती राबविण्यात आलेली आहे. अनेक आपण जर बघितलं तर रिक्षा चालक असतील, दुचाकी स्वार असतील, ते इथं कन्फ्यूज होत आहेत, कारण बऱ्याच जणांना ही गोष्ट आता माहीत नाही आहे. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्हीही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ही बातमी जी आहे ती पोहोचवत आहोत, कारण की समोर जर आपण दुरून पाहिलं तर काहीतरी खाली आपल्याला पाहायला मिळतं, टोकाचं पाहायला मिळते, त्यामुळे रिक्षा चालकांमध्ये ही भीती आपल्याला पाहायला मिळते. परंतु जे वाहनधारक नियमांचं पालन करतात त्यांच्यासाठी हे टायर किलर अडचण ठरणार नाही, परंतु जे वाहनधारक येथून जाताना विरुद्ध दिशेने जातील आणि वाहतूक कोंडीचं कारण म्हणतील अशा वाहन वाहनधारकांना, बेशिस्त वाहनधारकांना मात्र या टायर किलरचा जो आहे तो सामना करावा लागणार आहे. आणि समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो हे टायर किलर जे आहे ते येथे बसवण्यात आल्यामुळे वाहनधारकांना, जे गाड्या चालवतात त्यांना, बेशिस्त गाडी चालकांना शिस्त लागण्यासाठी हा सुंदर असा प्रयोग जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि अनेकदा आपण बघू शकतो इथे येणाऱ्या रिक्षा चालकांना भीती निर्माण होऊ शकते किंवा काय समोर आहे त्यांना माहित नाही, हे कळत नाही, हेच सांगण्यासाठी आपण बघू शकतो वाहतूक विभागाचे प्रवीण जाधव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातूनही ज्या गाड्या इथून येतात जातात त्यांना सूचना देण्यात येतात की पुढे या, कारण की बरेचदा आपण बघू शकतो हे जे रिक्षा चालक असतील, इथून जाणारे वाहनधारक असतील, हे पाहून खरं तर आश्चर्यचकित होतात की नक्की हे काय आहे. परंतु वाहतूक विभागाचा आपण बघू शकतो पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव इथं आहेत, त्यांचे कर्मचारी येत आहेत, त्यांच्या माध्यमातून इथे येणाऱ्या वाहनधारकांना, रिक्षा चालकांना सूचना देण्यात येत आहेत. आणि हे टायर किलर्स आपल्याला पाहायला मिळतात जे बेशिस्त वाहनधारक येथून जाणार येणार आहेत, किंबहुना जे आउटसाईडने स्टेशनला जाण्यासाठी इथून गाडी टाकतील त्यांना बघू शकतो चोप बसण्यासाठी ही सुंदर अशी संकल्पना वाहतूक विभागाच्या माध्यमातून राबविण्यात आलेली आहे. आणि बेशिस्त वाहनधारकांना
त्यांना आता फक्त समजून करेल.
बरेच रिक्षा चालकांना माहित नाही हे नेमकं काय बसवलंय, त्यामुळे बघू शकतो वाहतूक विभागाच्या माध्यमातून त्यांना सूचना देण्यात येत आहेत आणि हे टायर किलर्स आपल्याला ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये बसवण्यात आलेले पाहायला मिळतात आणि या टायर किलर्समुळे बेशिस्त वाहनधारकांना कुठेतरी शिस्त लागणार आहे. अत्यंत दाटीवाटीची ही वेळ असते आणि शहरातली वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आपण बघू शकतो हा सुंदर असा प्रयोग जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. हा म्हणून चालू ठेवलं, म्हणून चालू ठेवलं. आपण पाहू शकतो बेशिस्त जे वाहनधारक आहेत त्यांना शिस्त लागण्यासाठी येथून जे विरुद्ध दिशेने गाड्या वाहनधारक घेऊन जातात त्यांच्यामुळे आपल्याला माहिती आहे की ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाहतूक कोंडीचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि अशातच आपण बघू शकतो वाहतूक विभागाच्या माध्यमातून या ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये अगदी पंजाब नॅशनल बँकच्या समोरच जे आहे ते टायर किलर बसविण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे आपण बघू शकतो जर एखादं वाहन किंवा वाहन चालकाने येथून विरुद्ध दिशेने जाण्याचा प्रयत्न केला तर त्याचा टायर जो आहे तो फुटणार आहे. मी माझा सहकारी रुद्र याला विनंती करेल की हे टायर किलर्स कशा स्वरूपाचे आपण बघू शकतो. याची टोक जर आपण पाहिली तर ही प्रचंड अशी धारदार पाहायला मिळते. एखादा जर टायर इथून गेला तर त्याचा टायरच फुटून जाईल, टायरचं नुकसान होईल, पंक्चर होईल. त्याचमुळे ठाणे शहरातली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी हा प्रायोगिक तत्वावरती प्रयोग जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि आपण पाहू शकतो वाहतूक विभागाचे कर्मचारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातूनही येथे जे वाहनं येतात, कारण की हे नवीनच टायर किलर बसवण्यात आल्यामुळे अनेक जे वाहनधारक आहेत त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. याच्यावरून गाडी न्यायची की नाही असा प्रश्न त्यांना पडतो आणि अशातच आपण बघू शकतो हे टायर किलर बसवल्यामुळे शहरातली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी हा सुंदर असा प्रयत्न वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि बऱ्याच रिक्षा इथून जाताना आपल्याला पाहायला मिळतात आणि शहरातली ही वाहतूक कोंडी जी आहे ती कमी करण्यासाठी ही सुंदर अशी संकल्पना ठाणे महानगरपालिका असेल, वाहतूक विभाग असेल यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेली आहे आणि कोणतीही गाडी, कोणतंही वाहन विरुद्ध दिशेने जाऊ नये आणि ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये कोणत्याही प्रकारे वाहतूक कोंडीचं चित्र जे आहे ते निर्माण होऊ नये यासाठी आपण बघू शकतो वाहतूक विभागाने सुंदर अशी ही संकल्पना जी आहे ती राबवलेली आहे आणि या संकल्पनेचंही वाहनधारकांकडून, रिक्षा चालकांकडून स्वागत करण्यात येते आणि आपण बघू शकतो हे टायर किलर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात गाड्या इथून जाताना आपल्याला पाहायला मिळतात आणि वाहतूक विभागाच्या माध्यमातूनही इथून येणाऱ्या जाणाऱ्या सर्व वाहनधारकांना, रिक्षा चालकांना, दुचाकीस्वारांना सूचना देण्यात येतात की तुम्ही जर नियमांचं पालन केलं, व्यवस्थित गाडी चालवली तर तुमच्या गाडीला किंवा टायरला काहीच होणार नाही, परंतु जर तुम्ही नियमांचं उल्लंघन केलं तर मात्र तुम्हाला मोठा भुर्दंड जो आहे तो सहन करावा लागणार आहे. आणि टायर किलर्स आपण बघू शकतो, जे वाहनधारक इथून गाड्या नेतात त्या अगदी जपून आणि सावकाश इथून जाताना आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच वाहनधारकांमध्ये आपल्याला भीती पाहायला मिळते, आपला टायर फुटतोय की काय असं त्यांना आपल्याला चिंतेचं स्वरूप त्यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळते. परंतु जे वाहनधारक शिस्तबद्ध पद्धतीने वाहतूक नियमांचं पालन करत आहेत त्यांच्या टायर्सना काय होणार नाही, परंतु बेशिस्त वाहनधारकांकडून जर नियमांचं उल्लंघन केलं गेलं, विरुद्ध दिशेने वाहनं जर येथून टाकण्यात आली तर मात्र येथे आपण पाहू शकतो टायर फुटण्याचे चान्सेस जे आहेत ते नव्वद टक्के नाही तर शंभर टक्के आहेत. कारण की या टायर किलर्स आपण जर पाहिलं तर याच्या टोक ज्या आहेत त्या भयानक आहेत आणि यामुळे जे आहे ते जर एखादा टायर विरुद्ध दिशेने इथून गेला तर तो टायर फुटू शकतो, पंक्चर होऊ शकतो आणि ठाणे शहरातली वाहतूक कोंडी टाळण्यासाठी ठाणे शहरातील वाहनधारक वाहनधारकांना शिस्त लागण्यासाठी वाहतूक विभागाच्या माध्यमातून हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो राबविण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकतो हे टायर किलर्स आपल्याला ठाणे शहरात पाहायला मिळतात. मगाशी जेव्हा आपण सोनार मॅडम यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलं की की हा प्रायोगिक तत्वावरती ठाण्यात प्रथमच राबविण्यात आलेली ही संकल्पना आहे. मात्र जर हा प्रयोग यशस्वी ठरला तर ठाणे शहरात अनेक ठिकाणी अशा स्वरूपात जे आहे ते टायर किलर्स आपल्याला पाहायला मिळतील. ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडीचे चित्र पाहायला मिळतात त्या ठिकाणी अशा स्वरूपात टायर किलर जे आहे ते बसवण्यात येणार आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात ठाणे शहराची लोकसंख्या वाढते, मोठ्या प्रमाणात ठाणे शहरातील वाहनांची संख्या वाढते आणि अशातच शहरामध्ये होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती प्रचंड मोठी आहे. बेशिस्त वाहनधारकांना शिस्त लागण्यासाठी आणि ही वाहतूक कोंडी शहरातली कमी करण्यासाठी हा सुंदर असा प्रयोग जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे संध्याकाळच्या वेळी जर आपण ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात आलो तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना आपल्याला करावा लागतो आणि अशातच वाहतूक कोंडी टाळण्यासाठी किंवा वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी हा सुंदर असा प्रयोग जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. अनेक वाहनधारक असेल, रिक्षा चालक असेल यांच्याकडूनही या संकल्पनेचं स्वागत करण्यात येत आहे. आणि आपण पाहू शकतो हे टायर किलर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि जे कोणी वाहनधारक वाहतूक नियमांचं पालन करणार नाही, बेशिस्त पद्धतीने वाहनं इथून चालवणार, त्यांना जे आहे ते मोठ्या नुकसानाचा सामना करावा लागणार आहे. कारण की समोरच्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो हे टायर किलर किती भयानक असू शकतात याची प्रचिती जर आपण इथे हे दृश्य पाहत असाल तर आपल्याला नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही. समोरच्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो हे टायर किलर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी सावकाशपणे जे वाहनधारक जे आहेत ते इथून गाड्या घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि शहरातली वाहतूक कोंडी टाळण्यासाठी, वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी जे बेशिस्त वाहनधारक आहेत ज्यांच्यामुळे वाहतूक कोंडी होते, जे विरुद्ध दिशेने गाड्या टाकतात, या सगळ्यांना आळा बसण्यासाठी आपण बघू शकतो ही सुंदर अशी संकल्पना जी आहे ती ठाणे वाहतूक विभागाच्या माध्यमातून आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या ठाणे शहरात राबविण्यात आलेली आहे. सर्वप्रथम ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात म्हणजे रिक्षा स्टँडच्या अगदी पुढेच जे पंजाब नॅशनल बँक आहे त्या बँकेच्या अगदी समोरच आपण बघू शकतो टायर किलर जे आहे ते बसविण्यात आलेले आहेत. आणि या टायर किलर्समुळे ठाणे शहरात आणि ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात होणारी जी वाहतूक कोंडी आहे ती कमी होते का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आपण पाहू शकतो हे टायर किलर जे आहे ते बसविण्यात आल्यामुळे अनेक वाहनधारक इथे प्रथम जेव्हा पाहत आहे तेव्हा त्यांच्यामध्ये चिंता आपल्याला पाहायला मिळते. परंतु जर एखादं वाहन विरुद्ध दिशेने आलं तर मात्र जे वाहनधारक बेशिस्त वाहनधारक आहेत त्यांचा टायर येथे फुटू शकतो. आणि हा प्राथमिक पहिलाच प्रायोगिक प्रयोग जो आहे तो ठाणे शहरात वाहतूक विभागाच्या माध्यमातून ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात राबविण्यात आलेला आहे. आणि वाहनधारक या नियमांचं पालन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. विकासाच्या दृष्टीने झपाट्याने वाटचाल करणारं अत्यंत महत्त्वपूर्ण शहर म्हणून ठाणे शहराला ओळखलं जातं आणि अशातच ठाणे शहरातली जी वाहतूक कोंडीची परिस्थिती आहे ती कमी करण्यासाठी हा सुंदर असा प्रयोग जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून ठाणे शहरात राबविण्यात आलेला आहे. ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातून ही सगळी लाईव्ह दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत. आपण पाहू शकतो टायर किलर या ठिकाणी बसविण्यात आलेले आहेत. जे कोणी वाहनधारक विरुद्ध दिशेने गाड्या घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहेत त्यांना मात्र मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. आणि आजचा पहिलाच दिवस असल्यामुळे जे वाहनधारक येथून जात आहेत बऱ्याचदा त्यांना कळत नाहीये नक्की हे काय आहे, त्यांच्या मनामध्ये भीती आहे. त्यामुळे अनेक गाड्या असतील, रिक्षा असतील, यांचा वेग आपल्याला इथे मंदावताना पाहायला मिळतोय. परंतु जे वाहनधारक ज्या रिक्षा नियमांचं पालन करतील त्यांना कुठलीही अडचण होणार नाही. मात्र जे कोणी बेशिस्त वाहनधारक असणार आहेत त्यांना या टायर किलरचा जो आहे तो मोठा भुर्दंड बसणार आहे. आणि वाहतूक विभागाच्या माध्यमातूनही आपण बघू शकतो या ठिकाणी सूचना देण्यात येत आहेत, मार्गदर्शन करण्यात येत आहे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात जी भीती वाहनधारकांना आहे की टायर आपला फुटतो की काय अशी चिंता आपण बघू शकतो रिक्षा चालकांमध्ये. परंतु वाहतूक विभागाचे जे जागरूक कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून इथे सूचना देण्यात येते. आपण पाहू शकतो समोरच्या दृश्यांमध्ये वाहतूक विभागाचे प्रवीण जाधव आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचे सहकारी आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्या माध्यमातून सूचना देण्यात येत आहेत की जे नियमांचं पालन करतील, जे व्यवस्थित वाहतुकीचे नियम पाळतील त्यांच्या गाड्यांना काही होणार नाही. मात्र जे विरुद्ध दिशेने इथून गाड्या घेऊन जातील, ठाणे शहरात वाहतूक कोंडीसाठी जे कारण बनतील त्या बेशिस्त वाहनधारकांना मात्र या टायर किलरचं जे आहे ते नुकसान होणार आहे, मनस्ताप होणार आहे. आपण बघू शकतो ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ठाणे शहरातली ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर लाईव्ह आलेलो आहोत. आणि आपण समोरच्या दृश्यांमध्ये पाहू शकतो की कशा प्रकारे हे टायर किलर्स आपल्याला पाहायला मिळतात. यांच्या माध्यमातून जे आहे ते ही जी ठाणे शहरात होणारी वाहतूक कोंडी, जे बेशिस्त वाहनधारक येथून गाड्या घेऊन जात असतात त्यांना चोप बसण्यासाठी जे आहे ते या नियमांचं पालन करण्यात येतं.
वा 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 वा. नाही आणि येऊ का मी भाऊ? चाललोय जेवायला दुपारचं.
आपण पाहू शकतो समोरच्या दृश्यांमध्ये हे टायर किलर्स आपल्याला पाहायला मिळतात आणि जे बेशिस्त वाहनधारक येथून चुकीच्या पद्धतीने आउटसाइडनी गाड्या घेऊन जातील, गाडी टाकण्याचा प्रयत्न करतील त्यांना मात्र याचा त्रास जो आहे तो होणार आहे. आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठाणे शहरातली अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. विकासाच्या दृष्टीने झपाट्याने वाटचाल करणारं ठाणं हे आपलं अत्यंत महत्त्वपूर्ण शहर आहे आणि अशातच शहराची जेवढी लोकसंख्या वाढते तेवढेच शहरात गाड्यांचंही प्रमाण वाढतंय. आणि अशातच ठाणे शहरात कित्येकदा आपण बघितलं की वाहतूक कोंडीच्या समस्या ज्या आहेत त्या निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अशातच ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये होणारी जी वाहतूक कोंडी आहे ती कमी करण्यासाठी जे बेशिस्त वाहनधारक आहेत त्यांना चोप बसण्यासाठी आपण बघू शकतो ही सुंदर अशी संकल्पना जी आहे ती राबविण्यात आलेली आहे. आणि ठाणे रेल्वे स्टेशनच्या अगदी समोरच जो रिक्षा स्टँडहून बाहेर येण्याचा रस्ता आहे, पुढे तलावपाळीकडे जाणारा अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता आहे, तेथेच पंजाब नॅशनल बँकच्या समोरच हे टायर किलर जे आहे ते बसविण्यात आले आहे, जेणेकरून जे वाहनधारक, जे रिक्षा चालक, जे दुचाकीस्वार विरुद्ध दिशेने जातील त्यांचा टायर इथे पंक्चर होऊ शकतो आणि अशाच बेशिस्त वाहनधारकांना शिस्त लागण्यासाठी आपण बघू शकतो ही सुंदर अशी संकल्पना जी आहे ती वाहतूक विभागाच्या माध्यमातून राबविण्यात आलेली आहे. आणि ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला या टायर किलर विषयी काय वाटतं? ठाणे शहरात कोणकोणत्या ठिकाणी अशा स्वरूपाचे टायर किलर बसविले पाहिजे? आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. ठाणे शहरातले असे प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.